Doctor Abdul Kalam bhashan. भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे व आपल्या देशाचे अकरावे राष्ट्रपती म्हणून सेवा बजावणारे Doctor A P J Abdul Kalam यांचा आज जन्मदिन. त्यासाठी आपण येथे जमलो आहोत. उपस्थित सर्वांना वंदन आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांना विनम्र अभिवादन. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळ तामिळनाडूतील रामेश्वरम येथे त्यांचा जन्मदिवस झाला जन्म झाला. हा त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणूनही साजरा केला जातो. विज्ञानाच्या क्षेत्रात आणि विशेषतः क्षेपणास्त्र आणि रॉकेटच्या कार्यामुळे त्यांना भारताचा मिसाईल मॅन असेही म्हटले जाते. ते एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ होते. त्यांनी D R D O, Defence Research and Development Organisation आणि ISRO, Indian Space Research Organisation यासारख्या संस्थांमध्ये काम केले. त्यांनी सिद्ध केले की जिद्द आणि मेहनतीने काहीही साध्य करता येते. ते भारतातील अनेक नेत्यांपैकी एक आहेत ज्यांचे प्रशंसक भरपूर आहेत. Doctor A P J Abdul Kalam खरोखरच सर्वात नम्र, बुद्धिमान, शहाणे, निस्वार्थ, प्रेमळ होते. आपल्या आयुष्यात त्यांनी खूप कष्ट केले. एक काळ होता जेव्हा त्यांच्या बहिणीने कॉलेजची फी भरण्यासाठी तिचे दागिने विकले. पदवीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी राष्ट्राच्या सेवेसाठी संरक्षण विभागात प्रवेश घेतला आणि तेथून एका प्रसिद्ध शास्त्रज्ञाच्या यशाची कधीही न संपणाऱ्या कथेकडे प्रवास सुरू झाला. अणुऊर्जेच्या विकासासाठी काम करणाऱ्या भारतातील विविध शास्त्रज्ञांपैकी ते एक होते. डॉक्टर कलाम हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पोखरण दोनच्या चाचणीत सर्वात महत्त्वाच्या व्यक्तींपैकी एक होते. राजकारणाने डॉक्टर कलाम यांना कधीही आकर्षित केले नाही, परंतु दोन हजार दोनमध्ये भारतीय राष्ट्रीय लोकशाही आघाडीने त्यांना राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी देण्याची विनंती केली. राष्ट्राचा हा विचार आणि देशासाठी काम करण्याची उत्सुकता या त्यांना हो म्हणायला लावले. भारतीय राष्ट्रीय लोकशाही आयोगाच्या पाठिंब्याने त्यांनी लोक लोकसभेच्या निवडणुका जिंकल्या. त्यांना भारतातल्या जगातील महाशक्ती त्यांना भारताला जगातील महाशक्तींपैकी एक बनवायचे स्वप्न पाहिले. स्वप्न पाहण्याची त्यांची कल्पना खरोखर वेगळी होती. त्यांनी यावर जोर दिला की स्वप्ने ती नाहीत जी तुम्ही झोपता तेव्हा पाहता, पण ती अशी असतात जी तुम्हाला कधीही झोपू देत नाहीत. त्यांनी नेहमीच प्रत्येकाला कठोर परिश्रम करण्यास आणि परिणामाचा विचार न करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांचा विश्वास होता की जर तुम्ही कठोर परिश्रम केले तर तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. डॉक्टर कलाम यांनी राष्ट्राच्या हितासाठी काही अगणित प्रयत्न आणि योगदान दिले. त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर आधी सूर्यासारखं तळपण्याची तयारी ठेवा, असे सुंदर विचार सांगणाऱ्या आदरणीय Doctor A P J Abdul Kalam यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करूनही नक्की कळवा.